कशा आहात सगळ्या जणी? एकदा स्वतःसाठी टाळ्या वाजवा. मोनिकाताई, काल गेले 3 दिवस झाले मी तुमच्या सगळ्यांसोबत आहेत, सांगलीपासून आज मिरजपर्यंत. आणि ताई संगीताताई बोलल्या होत्या की मिरजला हे माझं गाव आहे, तसं सांगलीच त्यांचं आहे, पण मिरजमध्ये आल्यावरती खरंच तुमच्या सगळ्यांचा उत्साह बघून खूप छान वाटतंय. संगीताताई, खरंच तुमचे आभार मी माझ्याकडून व्यक्त करते, कारण तुमच्यासारख्या महिला आहेत म्हणून ह्या आमच्यासारख्या महिलांना हे व्यासपीठ तुम्ही उभं करून दिलं. आणि विज्ञान मानेजी त्यांच्याबद्दल कायच बोलू, कारण त्यांच्यामुळे आम्हाला चान्स मिळाला की तुमच्यासारख्या गोड महिलांना आम्हाला भेटायला मिळालं. सो ज्यावेळेस मी पुन्हा सांगलीमध्ये येईल आणि त्यावेळेस इलेक्शन झालेलं असेल तेव्हा मला संगीताताईंना महापौर होताना बघायचं आहे आणि आमचे जे मित्र आहेत विज्ञान माने यांना आमदार झालेलं पाहायचं आहे, कारण माझं गाणं फेमस आहे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. तर मला असं वाटतं की ते आमदार होऊ द्यात. आणि खरंच तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जास्त वेळ घेणार नाही. जाता जाता मी एकच सांगेल तुम्हाला, मला खूप छान वाटलं आज आजा इथे आला आणि त्याला बघून बायका इतक्या ब्लश झाल्या. हा उत्साह मी गेल्या 3 दिवसात बायकांमध्ये पाहिलाच नव्हता. काय नाचल्या त्याला बघून तुम्ही सगळ्याजणी. आणि हीच गर्दी आमच्या चित्रपटांसाठी तुम्ही चित्रपटगृहात करा, कारण ही जी सेल्फी काढायसाठी गर्दी करताना ती गरजेची असते आम्हाला आमच्या कौतुकासाठी चित्रपटगृहात. तर एक मदतीचा हात तुमच्याकडून आमच्या कलाकारांसाठी येऊ द्या आणि अशीच गर्दी आमच्या चित्रपटासाठी करा. इंस्टाग्रामला फॉलो करत नसाल तर आम्हाला इंस्टाग्रामला पण फॉलो करा. Thank you.